पावसाळ्यात देखील नांदेडमध्ये पाण्याचा दुष्काळ, सगळीकडे पाणीच पाणी असताना नांदेडच्या कंधारमध्ये नागरिकांना पाण्यासाठी करावी लागते भटकंती. गावातील व्यंकटराव घोरपळे गावाची परिस्थिती बदलण्यासाठी करतायत प्रयत्न, तर व्यंकटराव घोरपळे गावकरी सोबत घेऊन एकजुटीने लढतायत गावातील समस्यांसाठी. नांदेडच्या कंधार तालुक्यातील कवठा गावात नागरिकांना ऐन पावसाळ्यात देखील पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. सगळीकडे पाणी असताना या गावातील लोकांना पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ या गावकऱ्यांवर आलेली आहे. दरम्यान ही एकच गोष्ट नसून गावात अशा अनेक समस्या आहेत. गावातील अशा अन्य समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी व्यंकटराव घोरपळे यांनी सत्याग्रह आंदोलन सुरू केलेलं आहे. आंदोलकांनी नारेबाजी करत आपल्या समस्या मांडल्या आहेत. दरम्यान या आंदोलनाला गावकऱ्यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे.
मी कवठा गावचा मागील काही वर्षापूर्वी माजी सरपंच आहे. गावच्या सर्वांगीण विकासासाठी मी सतत या गावाच्या अनेक मागण्या घेऊन मी शासन दरबारी न्याय मागत असतो. मागील काही गेल्या वर्ष मागच्या वर्ष काळात हे मोठा हायवे रोड गावामध्ये मेन रस्त्याला होत नव्हता, म्हणून त्या ठिकाणी याच प्रकारचे अनेक दिवस बैठा सत्याग्रह केलं. त्यामुळे गावचा मेन रस्ता जो होता तो रस्ता करोडो रुपयाचा होऊन ते सध्या रस्ता चालू झालेला आहे. यापूर्वी गावच्या पुनर्वसनासाठी सुद्धा जिल्हा अधिकाऱ्याकडे मोठमोठ्या उपोषणं केले, मोर्चे केले, आंदोलनं केले, म्हणून गावातील सकल भागाचं पुनर्वसन अनेक झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री रामदासरावजी आठवले साहेबांनी यांना या प्रश्नासाठी नांदेडला येऊन ते मान्यता मिळालेली आहे. अशा प्रकारचे अनेक या गावच्या विकासासाठी मी का सतत काम करत असतो. आता गेली सव्वीस तारखेपासून मी या गावच्या विकासाच्या बाबतीत गावच्या विकासामध्ये अनेक त्रुटी आहेत. विकास थांबला जातोय, विकास होत नाही. गावाला पिण्याच्या पाण्याचा सोर्स नाही कुठला. शासन गेली मागील पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये दोन कोटी रुपये दिले, त्यात पाणी मिळालं नाही गावांना पिण्यासाठी. आता पाच कोटीची योजना आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण गेल्या दोन वर्षापासून काम करते, काम पूर्ण होत नाही, गावाला पाणी मिळत नाही. गावाला माणसाचा जनावराचा दवाखाना नाही, जनावराचा दवाखाना या मागणीच्या याच्याने मंजूर झालेला आहे. आणि ग्रामीण रुग्णालयाची सुद्धा मागणी आहे. कवठा गाव दहा हजार लोकसंख्येचा असून परिसर दहा खेड्याचा आहे. याच्यासाठी माणसाचा जनावरा माणसाचा दवाखाना आवश्यक आहे. ते एवढ्या दिवसापासून मागून प्रशासनाला जाग येत नाही. आणि छोट्या मोठ्या काही ज्या मागण्या आहेत ते जवळपास मार्गी लागलेल्या आहेत. मग हे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही आणि दवाखान्याचा मोठा दवाखाना होत नाही तोपर्यंत मी सतत हे उपोषण चालू ठेवणार आहे.